जातीय सलोखा ठेवण्याऐवजी ते बिघडवण्याचा प्रयत्न का, का करत आहेत कर्नाटकात शिवरायांचा पुतळा हटवला त्यावेळी तुमचा स्वाभिमान कुठे गेला होता मालवणमध्ये मा घडलेली घटना दुर्दैवी असून कर्नाटकमध्ये पुतळा हटवला त्यावेळी तुमचा स्वाभिमान गहाण ठेवला होता का निवडणुकीच्या तोंडावर असे आंदोलन करता याचा अर्थ सर्वसामान्य नागरिकांना तुम्हाला त्रास द्यायचा आहे राज्यात पुन्हा जातीवाद भडकवायचा हेतू असतो उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांनी माफी मागितली मुख्यमंत्र्यांनी तर शंभर वेळा माफी मागितली असे सांगितले त्यांनी आश्वासन दिल्यानंतरही आपण अशा गोष्टी करायला नकोत माझं माहितीच्या नेत्यांना सल्ला आहे की असं प्रतिआंदोलन करू नये याची काही गरज नाही कारण लोक जाणतात की महाविकास आघाडीचे लोक नाटकी आहेत राजकीय माफी मागितली असं नसतं एखादा देशाचा पंतप्रधान माफी मागतो त्याला अर्थ असतो राजकीय बोलणं वागणं हे फक्त उभाटा गटाला जमतं आम्हाला नाही जमत आम्ही स्पष्टपणे बोलणारे लोक आहोत काय गरज होती पंतप्रधानांनी माफी मागायची काय गरज होती परंतु महापुरुषाचा अवमान झाल्यावर माफी मागायला लाज वाटायची कारण काय आहे मुख्यमंत्री बोलले शंभर आम्ही माफी मागतो म्हणून जरांगे पाटील यांच्या भूमिकेचे आम्ही स्वागत करतो अशीच भूमिका प्रत्येक राजकीय पक्षाची असली पाहिजे जरांगेनी जे सांगितलं ती वस्तुस्थिती आहे मात्र तुम्ही त्याचं राजकीय भांडवल करायला लोकांना वेटीस धराल तर चालणार नाही महाविकास आघाडीचे आजचे आंदोलन म्हणजे प्लॉप शो आहे त्यांच्याकडे लोक नाहीत तुमच्याही आहे तुमची आणि तुम्ही त्याला विरोध करत आहात आम्हाला द्वेष का किंवा आमच्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार आहे असं आम्हाला द्वेष करण्याचा किंवा त्यांना परमिशन न देण्याचा काही प्रश्न नव्हता प्रश्न असा आहे की तुम्ही जातीय सलोका जो ठेवायला पाहिजे तो बिघडायचा काय प्रयत्न करता मग जर आम्ही असा उलटा प्रश्न विचारला की कर्नाटकमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा हटवला कुठे गेला तुमचा स्वाभिमान हे तरी हे घटना घडलेली आहे ही दुर्दैवी घटना घडलेली परंतु तिथून शिवाजी महाराजच हटवले त्या टायमाला स्वाभिमान तुमचा कुठं गेला होता घाण ठेवला होता परंतु निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला जेव्हा अशा प्रकारचे आंदोलनं करतात त्या टायमाला सर्वसामान्य माणसांना तुम्ही त्रास द्यायचा त्याचा मागचा हेतू असतो पुन्हा जातीवाद भडकवायचा हेतू असतो अहो अव उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री पंतप्रधान यांनी माफी मागितली आणि तो त्याच भव्यतेचा पुतळा आपण उभा करणार आहोत हे आश्वासन दिल्यानंतर आपण या अशा गोष्टी करायला नको परंतु यांच्याकडे मुद्दे नसल्यामुळे हे लोकांना भटकवण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणून हे आजचं आंदोलन आहे कुणाला जोडे मारतात जोडे तर स्वतःने स्वतःला मारून घेतले पाहिजे की तुम्ही केलेल्या पापाचं हे ये फळ येत सगळं विरोध करते कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाही महायुतीच्या नेत्यांनी सुद्धा अशा आंदोलनाला प्रति आंदोलन करू नये असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे काही आवश्यकता नाही लोक जाणतायत लोकांना माहिती आहे की हे जे महाविकास आघाडीचे लोक आहेत हे नाटकी आहेत आणि यांचं दुकानदारी चालवण्यासाठी सगळ्या महापुरुषांनासुद्धा आणि सर्वसामान्यांनासुद्धा वेटीस धरत आहेत राजकीय माफी मागितली असं नसतं कधीच एखादा देशाचा पंतप्रधान एखादी माफी मागतो त्या टायमाला त्याला अर्थ असतो हे राजकीय बोलणं राजकीय वागणं नाटकी करणं हे फक्त उभाट्या गटाला जमतं हे आम्हाला नाही जमत आम्ही स्पष्टपणे बोलणार लोक आहोत काय गरज होती मग पंतप्रधान माफी मागायची परंतु जेव्हा एखादा एकदा महापुरुषांचा ही जे झालेला आव्हान झालेलं आहे त्याची माफी मागितली तर का लाज वाटण्यासारखं काहीच नाही शंभर वेळा मुख्यमंत्री तर बोललेच शंभर वेळा माफी मागेल महाराज आमचे आहेत मनोज जरांगे पाटील देखील असं म्हणत आहेत की ह्या विषयावरून राजकारण होऊ नये खरंतर हे पुतळा कोणी पडला कोणामुळे पडला त्याला जेलमध्ये सडवलं पाहिजे आणि राजकारण का करताय निश्चित मनोज जरांगेंनी जे काही स्टेटमेंट दिले त्याचं आम्ही स्वागत करतो अशीच भूमिका प्रत्येक राजकीय पक्षाची असली पाहिजे जरांगीन जे सांगितलं ते वस्तुस्थिती आहे आणि असं तुम्ही त्याचं भांडवल राजकीय भांडवल कराल लोकांना वेटीस धराल हे चालणार नाही आणि म्हणून आज त्यांचं आंदोलन पाहिलं तर सगळीकडे फ्लॉप शो त्यांचा असणार आहे